नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज शनिवारी स्वामी पुण्यतिथी आहे. या निमित्ताने आपण गुरुचरित्र पारायण केलं असेल, आपण स्वामींची सेवा करत असाल किंवा आपण नवीन स्वामी सेवेकरी असाल तर आपल्याला या ठिकाणी एक नारळ ठेवायचा आहे. पहा, स्वामींची पुण्यतिथी आपल्याला स्वामी प्रकट दिनासारखी साजरी करायची असते. आपण त्यांना पाण्याने अभिषेक घालायचा आहे, त्यांच्या सेवा करायच्या आहे, त्यांना त्यांच्या आवडीचे पदार्थ नैवेद्य दाखवायचा आहे. त्यांना बेसनाचे लाडू, पुरणाची पोळी, कांद्याची भजी अतिशय प्रिय होती. आपण ह्या सर्व गोष्टी करत असतोच, परंतु ह्या सर्व गोष्टी त्यांनीच आपल्याला दिलेल्या असतात आणि म्हणूनच आपण ह्या गोष्टी करत असतो. आपण त्यांना ह्या गोष्टी करत नाही तर त्यांनी दिल्या म्हणून आपण त्यांना ह्या गोष्टी करत असतो. तर आपल्याला या दिवशी एक नारळ या ठिकाणी ठेवायचा आहे. तुम्हाला या दिवशी स्वामी समर्थांच्या केंद्रात मंदिरात जायचं आहे आणि तुम्हाला जर का मंदिरात जाणं शक्य नसेल तर आपल्या सर्वांच्या घरात स्वामींची मूर्ती, फोटो असेलच, त्या ठिकाणी तुम्हाला हे एक नारळ ठेवायचं आहे. बघा, नारळ ठेवताना आपल्याला स्वामींना प्रार्थना करायची आहे, स्वामींना विनंती करायची आहे की स्वामी समर्थ महाराज, मी जी काही आहे ती तुमच्यामुळेच आहे. मी जे काही बघत आहे, जे काही मला मिळालेलं आहे, हे सर्व काही तुमचंच आहे. तुम्ही आहात म्हणून मी आहे. माझ्याकडनं तुमची जास्तीत जास्त सेवा करून घ्या. मी सेवा रोज करणार आहे, माझ्या सेवेमध्ये मी सातत्य ठेवणार आहात, परंतु ती सेवा करून घेण्याचं काम हे तुम्हीच करणार आहात. बघा, शेवटी स्वामींना आपल्याकडनं काय हवं आहे? स्वामींना फक्त आपल्याकडनं थोडासा वेळ हवा आहे. आपण जो वेळ आहे हा कुठे ना कुठे खूप वाया घालवत असतो, तर असा हा वेळ आपल्याला स्वामींना रोज दहा मिनिटं द्यायचा आहे. स्वामींना नारळ, खडीसाखर, एक फूल घ्यायचं आहे, स्वामींसमोर ते ठेवायचं आहे, स्वामींना मुजरा करायचा आहे आणि स्वामींना विनंती करायची आहे, स्वामींना प्रार्थना करायची आहे की माझ्याकडनं माझा जो रोजचा थोडासा वेळ आहे तो तुमच्या सेवेसाठी देऊ देत, तुमची सेवा माझ्याकडनं घडू देत, तुमची सेवा मी करेल किंवा माझ्याकडनं सेवा तुम्ही करून घ्या. शेवटी स्वामींना कोणाकडनं किती सेवा करून घ्यायची हे स्वामी ठरवत असतात, आपण फक्त एक निमित्त असतो. स्वामींना प्रार्थना करायची आहे की मला तुमची सेवा करण्याची खूप इच्छा आहे, मी सेवा करण्याचा खूप प्रयत्न करणार आहे, परंतु ती तुम्ही करून घ्या माझ्याकडनं, असं म्हणून आपल्याला स्वामींना एक नारळ, खडीसाखर हे ठेवायचं आहे. बघा, ज्यावेळेस आपल्याला खूप अडचणी येतात त्यावेळेस आपण स्वामींची धावा करतो, स्वामींची उपासना करतो, मग पारायण करतो, सर्व काही करतो, परंतु एरवी आपण स्वामींची सेवा करायला देखील विसरतो. तर बघा, आपल्याला असं करायचं नाही, तर आपल्याला रोज स्वामी स स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील रोज क्रमशः तीन अध्याय पठण करायचे आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे.
अकरा माळी शक्य नसेल तर किमान आपल्याला रोज एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, कामामुळे प्रत्येकाला सेवा करणं शक्य होत नाही. आता मला देखील सेवा करणं शक्य होत नाही. मी जरी तुम्हाला व्हिडिओ थ्रू सांगत असती तरी व्हिडिओ करायचे असतात, घरातली कामं असतात, पूजापाठ, इतर सण असतात, रोज सेवा करणं शक्य होत नाही. एखाद्या दिवशी सेवा करायची राहून जात असते, पण तरी देखील आपण सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण आज एक तरी स्वामी सेवेकरी घडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जो खूप अडलेला असेल, नडलेला असेल त्याला स्वामी सेवेत आणण्याचा प्रयत्न आपण आज करायचा आहे. तर आपल्याकडनं स्वामींना काही नको, आपला वेळ थोडासा जो आहे तो आपण स्वामींना द्यायचा आहे. आणि आज शक्य झाल्यास आवर्जून आपण आपल्या हाताने बेसनाचे लाडू म्हणून याचा नैवेद्य स्वामींना दाखवायचा आहे. तुम्ही जरी केंद्रामध्ये गुरुचरित्राचं पारायण करत असाल तरी देखील घरी आपल्याला स्वामींना त्यांच्या आवडीचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. दिवसभरात होतील त्या सेवा करायच्या आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.